चौकशी अहवालामध्ये सोसायटीवाल्यांनी खुलासामध्ये सांगितलं असं आहे की शेतकऱ्यांनी फर्जी सातबारा बनवून त्यांनी सोसायटीवाल्याला गुमराह केला आहे. त्या जर आम्हाला येत्या 20 दिवसानंतर 20 दिवसाच्या आत आम्हाला जर बोनसची प्रक्रिया शेतकऱ्यांना बोनस त्यांच्या खात्यामध्ये वितरण झाले नाही तर आम्ही सालेकसामध्ये तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण घेऊ बेमुद्दत.
गोंदिया धान खरेदीतील गैरव्यवहारावर प्रशासकीय अधिकाऱ्यांची गैरहजेरी, 100हून अधिक शेतकऱ्यांची भेट हुकली. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे 20 दिवसांत आमरण उपोषणाची स्पष्ट चेतावणी. नमस्कार, Satya Ko Jano न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये धान खरेदी प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार आणि गंभीर त्रुटी आढळून आल्या आहेत. या गंभीर विषयावर आवाज उठवण्यासाठी जिल्ह्यातील 100हून अधिक शेतकरी संतप्त होऊन निवेदन देण्यासाठी जिल्हा पणन अधिकारी कार्यालयात पोहोचले होते. मात्र अधिकाऱ्यांच्या गैरहजेरीमुळे शेतकऱ्यांना तीव्र संतापाला सामोरे जावे लागले. प्रशासकीय अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष, शेतकऱ्यांची भेट टळली. शिवसेना शिंदे गट ओबीसी जिल्हाप्रमुख तमिळ टेंभरे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचे शिष्टमंडळ जेव्हा त्यांच्या समस्या मांडण्यासाठी जिल्हा पणन अधिकारी कार्यालयात पोहोचले, तेव्हा धान खरेदीचे प्रमुख असलेले जिल्हा पणन अधिकारी आणि सहाय्यक जिल्हा पणन अधिकारी हे दोघेही कार्यालयात अनुपस्थित होते. प्रशासनाच्या या उदासीन भूमिकेमुळे संतप्त शेतकऱ्यांना थेट अधिकाऱ्यांची भेट घेऊन आपल्या समस्या मांडता आल्या नाहीत. त्यानंतर त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात धाव घेऊन जिल्हाधिकारी यांच्या नावे निवेदन सादर केले, परंतु त्यांची जिल्हाधिकारी यांच्याशीही भेट होऊ शकली नाही. शेतकऱ्यांना भेटणे प्रशासकीय अधिकाऱ्यांनी टाळल्यामुळे या प्रकरणाचे गांभीर्य अधिक वाढले आहे. धान खरेदीतील प्रमुख मागण्या आणि उपोषणाची चेतावणी. शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे निवेदनाद्वारे धान खरेदीतील अनेक गंभीर त्रुटींवर तातडीने कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. या प्रमुख मागण्यांमध्ये खालील बाबींचा समावेश आहे. बीम संकेतस्थळावरील चुकीच्या नोंदी, धान खरेदीचे पैसे बँक खात्यात जमा न होणे आणि बनावट नोंदीचा संशय यांवर कार्यवाही करावी. वंचित शेतकऱ्यांना धान खरेदीचे अधिमूल्य बोनस 20 दिवसांच्या आत वितरित करण्यात यावे. सालेकसा तालुक्यातील धान खरेदी संस्थांच्या चौकशी अहवालानुसार दोषी संस्था चालकांवर गुन्हा नोंद करून संस्थेला काळ्या यादीत टाकण्याची ब्लॅकलिस्टिंग कार्यवाही करावी. थांबवलेली होल्ड शेतकऱ्यांची खाती सक्रिय अनहोल्ड करावीत आणि शेतकऱ्यांना चोर म्हणून संबोधणाऱ्यांवर कार्यवाही करावी. जर 20-20 दिवसांत योग्य ती कार्यवाही करून शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात येईल, अशी स्पष्ट चेतावणी शेतकऱ्यांनी दिली आहे. याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील, असेही त्यांनी निवेदनात नमूद केले आहे.
कुमार टेंबरे सरपंच आहे ग्रामपंचायत दरबडावरून आणि चौकशी लावली होती नवव्या महिन्यामध्ये. कलेक्टर साहेबांनी त्याला आदेश सुद्धा दिला, चौकशी पूर्ण झाली पण आहे, परंतु अहवाल करिता मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला म्हटलं आहे की आम्ही निर्णय होईल त्यानंतर आपण देऊ, परंतु संबंधित सालेकसा तालुक्यातील 16 धान खरेदी केंद्रापैकी 13 धान खरेदी केंद्रामध्ये त्यांनी जे काम केले आहे अनियमितता शासनाच्या पोर्टलवर, ते सिद्ध होऊन सुद्धा त्यांना परवानगी देण्यात आली आणि ते 24-25 चे खरीपचे जे बोनस होते ते बोनसचे पैसे जे बोगस शेतकरी आहेत, बोगस म्हणजेच कसे, जे भूमिहीन शेतकऱ्याच्या नावावर रेल्वेची जमीन, साडेची जमीन, वन विभागाची जमीन, महसूल जागा नोंद केली, त्यांना बोनस वितरण करण्यात आले आणि कलेक्टर साहेबांच्या आदेशानुसार त्या पैशाचे वितरण आपला रिकव्हरी पण करण्यात आली. परंतु गोष्ट अशी झाली आहे की त्या चौकशी अहवालामध्ये सोसायटीवाल्यांनी खुलासामध्ये सांगितलं असं आहे की शेतकऱ्यांनी फर्जी सातबारा बनवून त्यांनी सोसायटीवाल्याला गुमराह केला आहे. त्या आधारावर डीएमओ साहेबांनी आणि कलेक्टर साहेबांनी सोसायटीवाल्याला 25-26 ची खरीप हंगामाची मंजुरी सुद्धा दिली ऑनलाईन करण्याकरिता. आणि दुसरा विषय असा आहे की जे शेतकरी मूळ शेतकरी आहेत, कमीत कमी जिल्ह्यामध्ये 5000 अंदाजे 5000 शेतकरी जे ब्लॉकलिस्ट झालेले आहेत, म्हणजे जे शेतकरी ब्लॉकलिस्टेड झालेले आहेत ते संस्थावाल्या चुकीमुळे झाले आहेत. आणि शेतकरी हा फक्त शेतीवर आपला अवलंबित असतो आणि धानावर अवलंबित असतो. आणि खरीप हंगाम 2025 मध्ये शासनाकडून जमीन आधारित प्रति हेक्टरी 20,000 रुपये देण्याचे शासनाने मंजूर केले होते. त्या आधारावर शेतकऱ्यांना बोनस मिळाले नाही आणि त्यांचे सातबारे ब्लॉक झाले की आज डेमो ते आम्हाला सांगत आहेत. आणि आम्ही बोनस मिळवण्याकरिता वारंवार कमीत कमी 6 महिने झाले आम्ही डीएम ऑफिसला येत आहोत, परंतु अजूनपर्यंत ते सांगत आहेत की आम्हाला आमची प्रक्रिया पूर्ण व्हायलाच आहे, चौकशी सुरू आहे, ते त्यांचा विषय आहे. जर आम्हाला येत्या 20 दिवसानंतर 20 दिवसाच्या आत आम्हाला जर बोनसची प्रक्रिया शेतकऱ्यांना बोनस त्यांच्या खात्यामध्ये वितरण झाले नाही तर आम्ही सालेकसामध्ये तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण घेऊ बेमुद्दत. आणि शेतकऱ्याकडून डेमो कार्यालयाचा तोडफोड झाला किंवा कायदा सुव्यवस्थेचा जर काही भंग झाली किंवा प्रश्न आला तर त्यासाठी माननीय डेमो कार्यालय हे जिम्मेदार राहते.
गोंदियाच्या या महत्त्वाच्या प्रश्नावर शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रशासन कोणती पावले उचलते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
मेरा नाम जागेश्वर उजला नागपुरे, मैं सालेकसा सेवादल कांग्रेस कमेटी के अध्यक्ष हूँ. सालेकसा तालुका के अंदर में आज लगभग 1000 जो किसान हैं, जिनका रबी का पैसा और अभी के धान का बोनस का पैसा अभी तक नहीं मिल पाया है. किसान काफी परेशान है. किसान बार बार डीएमओ ऑफिस में आना जाना कर रहे हैं, डीएमओ उनको गुमराह कर रहा है और डीएमओ का कहना है कि सोसाइटी के जो जिस सोसाइटी से आपका धान खाता है उस सोसाइटी में धान ही नहीं है. तो हमारा कहने का अर्थ है ऐसे कि सोसाइटी में धान हमने खाता है, हमारे पास पावती है और हमारा ओरिजिनल 7/12 है, सारी चीजें भी हमारे बोनस का पैसा और हमारा रबी का धान का पैसा मिलना चाहिए. उनका कहना है कि भी वो सोसाइटी में गफला हुआ है, तो हम गफला को हम क्या करेंगे, हमने तो धान वहां दिए है.
तो अभी आप डीएमओ से बात करने आए तो मिलेगा डीएमओ?
डीएमओ साहब दो बार हो गया मिल रहा है. हमने ऐसा विचार किया है कि 7 दिन के अंदर में जिस संबंधित किसानों को पैसा नहीं मिला है वो संबंधित किसान को 7 दिन के अंदर में पैसा नहीं मिला तो हम डीएमओ साहब का घेरावा करेंगे और इस घेराव में जो भी अनुचित अनुचित घटना जो घटेगा इसका जवाबदारी यहाँ के जिलाधिकारी साहब और वो डीएमओ साहब रहेगा.